श्री महालक्ष्मी ही हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, समृद्धी आणि संपत्ती यांची अधिष्ठाती देवी आहे. ती सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिदेवींपैकी एक असून विष्णूची पत्नी आहे. तिला सौभाग्याची देवी मानलं जातं. हिंदू धर्मात विष्णू व भागवत पुराणांमधील समुद्रमंथन कथेनुसार ती समुद्रमंथनातून निघालेल्या अन्य रत्नांबरोबर सागरातून उत्पन्न झाली. देवी लक्ष्मी ही वडील समुद्रदेव, आई तिरंगिणी यांची कन्या असल्याचं पुराणांमध्ये उल्लेख आढळतो. श्रीदेवी महालक्ष्मीची मनोभावे पूजा अर्चा केली तर सुख समृद्धीचा लाभ होतो असं मानलं जातं. त्यामुळे कोकणात श्री महालक्ष्मीची अनेक देवालये पाहावयास मिळतात. आपल्या गावांमध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी श्री महालक्ष्मीची स्थापना करून पूजा अर्चा केली जाते. त्यातलंच एक तीर्थक्षेत्र म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील कास पंडितवाडी येथील स्थित असलेलं श्री महालक्ष्मी देवीचं देवालय. आज आपण देवभूमी या विशेष कार्यक्रमात श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराच्या शतक महोत्सवी वर्धापन दिनाचं औचित्य साधून पाहणार आहोत श्रीदेवी महालक्ष्मीची विशेष आख्यायिका. निसर्गरम्य कासगाव, देवी महालक्ष्मीचं तिथे वास्तव्य, रूप तिचं किती दिव्य मनोहारी, पाहुनी मूर्ती तहान भूक जाई सारी. पायावरती तिच्या भक्त होती लीन, आनंदाने गाती भक्त तिचे गुणगान. श्रीदेवी महालक्ष्मी नमो नमः, श्रीदेवी महालक्ष्मी नमो नमः. कास सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहरापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर तेरेखोल नदीकाठी वसलेलं निसर्गरम्य गाव. गावाची लोकसंख्या सुमारे पंधराशे एवढी असून गाव सर्व सुखसोयींनी समृद्ध आहे. गावात सुस्थितीत असलेले रस्ते, आरोग्य उपकेंद्र, शाळा, ग्रामपंचायत आणि श्रीदेव रवळनाथ देवी माऊली पंचायतन देवस्थानाव्यतिरिक्त श्रीदेवी महालक्ष्मी पंचायतन देवस्थान असल्याने गावात चैतन्य पाहावयास मिळते. इसवी सन पंधराशे नव्याण्णव मध्ये पंडित घराण्याचा मूळ पुरुष कास गावामध्ये आला. त्याला हा गाव राजे खेम सावंत भोसले यांनी इनाम रजिस्टर दिला. श्री महालक्ष्मी मंदिराची स्थापना फाल्गुन शुद्ध तृतीया दिनांक पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस साली कैलासवासी गणेश सखाराम पंडित उर्फ बाबा कुलकर्णी यांनी संपूर्ण कुटुंबियांच्या कल्याणार्थ स्वखर्चाने मंदिर उभारून केले. या मंदिराचा पाया एकोणीसशे तेवीस मध्ये सहा वाजून अठरा मिनिटांच्या मुहूर्तावर उभारण्यात आला. त्यावेळी हे श्री महालक्ष्मी मंदिर पूर्ण पंचक्रोशीतील एकमेव मंदिर होते. त्यानंतर कुलकर्णी कुटुंबियांनी मंदिराचे नूतनीकरण केले.
वैशाख कृष्ण पक्ष द्वादशीला शुक्रवार दिनांक अठरा मे दोन हजार एक ते वीस मे दोन हजार एक मध्ये देवीची पुनः प्रतिष्ठापना करण्यात आली. बाबा कुलकर्णी यांचा धार्मिकच नव्हे तर सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा मोलाचा सहभाग होता. त्यावेळी शेती हेच उदरनिर्वाहाचं साधन होतं, पण बऱ्याच लोकांकडे शेती करण्यासाठी स्वतःच्या जमिनी नव्हत्या. अशा गरजू लोकांना त्यांनी स्वतःची जमीन दान केली होती. त्यावेळी गावात एकही शाळा नव्हती. त्यासाठी बाबा पंडित कुलकर्णी यांनी स्वतःची जमीन शाळेसाठी दान केली व गावकरी यांच्या सहकार्याने शाळेची स्थापना केली. खरोखरच त्यांनी केलेल्या सामाजिक हिताच्या या कार्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच. त्यांच्या पश्चात संपूर्ण कुलकर्णी कुटुंबियांनी मिळून मंदिराची जबाबदारी स्वीकारली.
प्रतापराव देसाई, बाबा कुलकर्ण्यांचा नातू, मोठ्या मुलीचा मुलगा, आणि ही त्यांच्या मुलांची सगळी मुलं ही.
गणेश सखाराम तथा बाबा कुलकर्णी यांचा नातू आणि हे माझ्या सम समेत आहेत ते कुलकर्णी परिवाराचे घटक. तर गणेश सखाराम पंडित हे सामाजिक कार्यकर्ते, त्या त्याचप्रमाणे दातृत्ववान, कर्तृत्ववान अशी प्रतिष्ठित व्यक्ती ह्या दहा गावात होती. गणेश सखाराम पंडित यांनी शंभर वर्षापूर्वी श्रीदेवी महालक्ष्मी देवीचे मंदिर बांध बांधले.
या देवस्थानाला कुलकर्णी पंडित यांचं वैयक्तिक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. तरीही श्री महालक्ष्मीचा कोणताही उत्सव करायचं म्हटलं तरी संपूर्ण गाव एकवटला जातो. पंडित कुलकर्णी कुटुंबीय नित्य नियमाने देवीची पूजा अर्चा करतात. श्रीदेवी महालक्ष्मी मंदिराची रचना अद्यापही सभागृह व मुख्य गाभारा, लाकडी कौलारू अशी हेमाडपंथी काळात जशी मंदिरं असायची अगदी तशी आहे. मंदिराच्या समोर रंगमंच व तुळशी वृंदावन आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर अगदी प्रसन्न व स्वच्छ शांत परिसर असल्यामुळे मन प्रफुल्लित होतं. सर्वांना सुख, सौख्य, समृद्धी प्रदान करून अभय देणाऱ्या देवी महालक्ष्मीचा महिमा अगाध आहे. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी ही श्रीदेवी महालक्ष्मीची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. श्रीदेवी महालक्ष्मीचं स्वरूप अत्यंत शांत, सोवळं, सात्विक आणि सोज्वळ असून इथे प्रत्येकाच्या मनात या देवस्थानाबद्दल आदर आहे. श्रीदेवीच्या सेवेने, श्रद्धायुक्त उपासनेने कित्येकांची दुःखी मिटली आहेत, इच्छित मनोरथ पूर्ण झाली आहेत. अशी कित्येक जिवंत उदाहरणं आहेत. भाविकांच्या मनातील इच्छा इथे बोललेले नवस पूर्ण होतात. त्यामुळे बाराही महिने इथे दर्शनासाठी तसेच नवस फेडण्यासाठी भाविक भक्तांची वर्दळ पाहावयास मिळते.
श्रीदेवी महालक्ष्मीचा वार्षिक जत्रोत्सव पौष शुक्ल पक्ष पंचमीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी धार्मिक विधींसह मामा मोचेमाडकर यांचा दशावतारी नाट्यप्रयोग सादर करण्यात येतो. नवरात्र उत्सवाला घटस्थापना केली जाते. त्याचबरोबर मंदिराचा वर्धापन दिनही साजरा केला जातो. या वर्षीचा वर्धापन दिन वेगवेगळ्या धार्मिक विधींसह साजरा करण्यात आला, कारण मंदिराला यावर्षी शंभर वर्षे पूर्ण झाली. त्या निमित्ताने श्री महालक्ष्मी मंदिराच्या स्थापनेचा शंभरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते फाल्गुन शुद्ध तृतीयेला रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस असा तीन दिवसात हा उत्सव विविध धार्मिक विधींसह करण्यात आला. या दिवशी मोठ्या संख्येने भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. कार्यक्रमासाठी मंदिर परिसर आकर्षक रोषणाई करून सजवण्यात आला होता. श्रीदेवी महालक्ष्मीला भरजरी साडी नेसून सोन्या चांदीच्या आभूषणांनी सजवण्यात आलं होतं. त्यावेळीचं ते देवीचं रूप डोळ्याचं पारणं फिटेल असंच होतं. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ब्राह्मणांकडून प्रायश्चित्तविधी, देवतांना निमंत्रण, प्रधान संकल्प, गणेश पूजन, पुण्यवचन, आचार्यवरण, स्थलशुद्धी, मुख्य देवता स्थापन पूजन, संप्रोक्षण विधी करण्यात आला. त्यानंतर असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी ग्रामस्थांचं भजन, महिलांची फुगडी, रात्री नऊ वाजता जय हनुमान दशावतार नाट्य मंडळ आरोस यांचा दणदणीत नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. फाल्गुन शुद्ध द्वितीयेला शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटेला ब्राह्मणांकरवी स्थलशुद्धी, आवाहित देवतापूजन, कुंकुमार्चन, शतचंडी अंगभूत सप्तशती पाठ वाचन करण्यात आला. महाप्रसाद व सायंकाळी चार ते सहा स्थानिक ग्रामस्थांचे भजन व महिलांचा फुगडीचा कार्यक्रम. सायंकाळी साडेसहा वाजता देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर हरिभक्त पारायण श्री ज्योतमबुवा भाटवडेकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. रात्री नऊ वाजता खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. असंख्य स्थानिक महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यानंतर फाल्गुन शुद्ध तृतीयेला रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ब्राह्मणांकडून देवतापूजन, सप्तशती पाठ हवन करण्यात आला. त्याचवेळी वाजत गाजत श्रीदेवी महालक्ष्मी मंदिरातून श्रीदेवी माऊली मंदिरात जाऊन देवीच्या हुकुमानुसार गावकरी व मानकरी यांच्या सहदेव तरंग श्री महालक्ष्मी मंदिरात आणण्यात आले.
महालक्ष्मी मंदिरात संचाररूपी देवतांचे महिलांनी औक्षण केले. तदनंतर सकाळी कुमारिका पूजन, बलिदान पूर्णाहुती, कुष्मांड बलिदान या धार्मिक विधी करण्यात आल्या. दुपारी देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. या दिवशीही असंख्य भाविकांनी दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी पुनश्च वाजत गाजत गावकरी व मानकरी एकत्र येत संचाररूपी देवतांसह देवतरंग घेऊन महालक्ष्मी मंदिराकडून माऊली मंदिराकडे नेण्यात आले. सायंकाळी ग्रामस्थांचे भजन व स्थानिक महिलांचा फुगडीचा कार्यक्रम करण्यात आला. याही कार्यक्रमामध्ये हौशी महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सायंकाळी देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर रात्री सुप्रसिद्ध गायक अजित कडकडे यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. अजित कडकडे यांच्या पहाडी आवाजामुळे पूर्ण मंदिर परिसर गजबजून गेला होता. त्यानंतर रात्री उशिरा कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांच्या चिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग मेहंदीपूरचा बालाजी अर्थात सुडाग्नी हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला व भव्य दिव्य अशा या उत्सवाची सांगता करण्यात आली. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
मी वैशाली राणे, भाजप सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख तथा अंश पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्षा, महाराष्ट्र. सावंतवाडी तालुक्यातील कासगावचं महालक्ष्मी मंदिराला आज शंभर वर्ष पूर्ण झाले. त्या येणाऱ्या सर्व भाविकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव प्रमिला अशोक पंडित. मी इथे आता जवळजवळ पन्नास वर्ष माझ्या लग्नाला झाली आहे. मी आज समोरच तिच्या माझं घर आहे आणि आज इथे छोटे मोठे कार्यक्रम खूप वर्ष चालू आहेत आणि एवढे चालू छोटे मोठे कार्यक्रम होता होता आज खूप मोठे मोठे कार्यक्रम चालू झाले. या मुलांनी, सगळ्या मुलांनी मिळून खूप मोठमोठे कार्यक्रम चालू केले आणि आज या ठिकाणी या देवीला शंभर वर्ष पूर्ण झाली आणि आज तीन दिवस एकसारखे कार्यक्रम चालू आहे. या येणाऱ्या सगळ्या सगळ्या भाविकांना माझे खूप खूप शुभेच्छा. पण इथे ह्या देवीचा एवढा अनुभव आहे की काय बोलूच नका, एवढी तिची मायाशक्ती. आमची लहान मुलं आज इथे दारात दरवाजात खेळली, लहानाची मोठी झाली आणि त्याच मुलांनी सगळ्या मुलांनी मिळून आज मोठे छोटे मोठे कार्यक्रम करून आज ह्यापर्यंत पोचले आहेत आणि एवढे कार्यक्रम ते मोठ जोरा मोठ्या ते चालू करताय.
चंद्र दामोदर कुडके, ह्या तुषार रमेश रमेश गजानन कुडके पुतण्या.
हा संदेश रघुनाथ पुतळे हे कास ग्रामस्थ महालक्ष्मी मंदिर आहे. हे काल, आज आणि उद्या असे तीन दिवस सप्तशती शतचंडी अनुष्ठान, पंचांग पुरस्चरण. पंचांग म्हणजे जे पुरस्चरण जो जप करतो त्याच्या दशांश हवन, हवनाच्या दशांश तर्पण, तर्पणाच्या दशांश मार्जन, मार्जनाच्या दशांश ब्राह्मण भोजन, असं हे पंचांग पुरस्चरण असतं. काल या मंदिराची काही अंतर्गत गर्भगुडीची दुरुस्ती केली, हनन खनन आदी दोष परिहार व्हावे म्हणून त्याच्यासाठी संप्रोक्षण विधी केला. आजच्या दिवशी शतचंडीचे पाठ वाचन झालं. उद्या हवन पूर्ण होणार, मग तर्पण होईल, मग मार्जन होईल आणि ब्राह्मण भोजन संतर्पण हे रोजचं चालू आहे. सुवासिनी पूजन, कुमारिका पूजन इत्यादी हे जे बाकीचे त्याच्या अंतर अंतर्भूत असे विधी आहेत ते उद्याच्या दिवशी होणार आहेत. जसं काल, आज आणि उद्या असं तीन दिवसाचं हे अनुष्ठान आहे. श्री गणेश सखाराम पंडित यांनी स्वखर्चानं बांधलेलं हे आपल्या कुटुंबासाठीच म्हणून महालक्ष्मी मंदिर कास गावाच्या इथे आहे आणि ते पंडित हे या देवालयाचे मालक आणि आम्ही या देवालयाचे अर्चक पुजारी <clears throat> असे पिढ्यानपिढ्यांचा ना दोन तीन पिढ्या यामध्ये आमच्या झाल्या, त्याच्यामुळे हे नातं आहे. त्या नात्यानुरूप आणि ते संबंध चांगले एकामेकाशी ठेवून हे तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याप्रमाणे हा कार्यक्रम दोन दिवसाचा झाला. उद्याचा होमाचा कार्यक्रम, होम, तर्पण, मार्जन हे पुढचे विधी आहेत पंचांग पुरस्चरण ते उद्या होतील.
या तीन दिवसीय संपूर्ण धार्मिक महासोहळ्यात मुंबई, पुणे, गोवा तसेच पंचकृषीतील असंख्य भाविकांनी गर्दी केली होती. असंख्य भाविकांनी या महासोहळ्यास उपस्थितीत राहून या उत्सवाची शोभा वाढवली. तसेच संपूर्ण कार्यक्रमादरम्यान दर्शनासाठी येणाऱ्या कासगाव सीमेलगत असलेल्या गावांमधील मानकरी म्हणजेच सिमधडे यांचे वाजत गाजत स्वागत व सन्मान करण्यात आला. निसर्गरम्य कास गावात अनेक धार्मिक सण मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात साजरे केले जातात. आजवर चालत आलेल्या रूढी परंपरा व श्रीदेवी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करण्याचे ब्रीद कुलकर्णी म्हणजेच आताचे पंडित कुटुंबीय यांनी जपली आहे. ऐश्वर्य, शांती, समृद्धी, संपत्ती यांची अधिष्ठाती श्रीदेवींपैकी एक मानली जाणारी श्रीदेवी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी एकदा तरी आपण कास गावास या महालक्ष्मी देवस्थानाला भेट द्यावी ही आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून सविनय प्रार्थना.